नमस्कार, Dilip Karampuri सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या ॲडजस्टेबल ब्लाऊजचे पार्ट टू पाहणार आहोत. जर तुम्ही याचा पार्ट वन पाहिला नसेल, पार्ट वनमध्ये याचं कटिंग आणि ड्राफ्टिंग आपण दाखवलं आहे, तर जर तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता.
येथे आपण नेहमीप्रमाणेच फ्रंट तयार केलेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने ज्या प्रकारचा ब्लाऊज असेल त्या प्रकारचा फ्रंट तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याच्या पुढे बॅक पाहणार आहोत. बॅक कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. आता आपण बॅक तयार करायला घेतलेला आहे. कागदाचा बॅक आपण बा बाजूला ठेवूया. या बॅकवरती आपण दीड इंचाचं मार्जिन घेतलं होतं, ते मार्जिनने पूर्ण रेषा आखून घेतलेली आहे. अशा दोन्ही बाजूला आपण रेषा आखून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण गळ्याच्या खाली जी इथे जी पट्टी आहे त्या पट्टीचा मिडल काढणार आहोत. इथे सव्वा चार आहे, त्याचा मिडल दोन पॉईंट एक, इथे देखील सव्वा चार आहे, याचा मिडल दोन पॉईंट एक. याप्रमाणे आपण एक सरळ रेषा आखून घेणार. हा मध्य काढलेला आहे आपण. आपल्याला इथे नाडी लावायची आहे, त्याच्याकरता आपण मध्य काढलेला आहे. मध्य काढल्यानंतर हा मध्य आपण या रेषेला या बाजूला देखील आपण रेषा आखून घेणार आहे. ती रेषा आपण आखून घेऊया. इथे मार्किंग आहे, इथे देखील मार्किंग आहे. ही मार्किंग मी वरती करून घेतलेली आहे, ही मार्किंग देखील मी वरती करून घेतलेली आहे. येथे देखील मी या इथे मिडलची रेषा आखून घेतली. याप्रमाणे मिडलची रेषा आखून घेतल्यानंतर आता आपण मार्जिनपासून तीन इंचावरती एक मार्किंग करणार आहोत. मार्जिनपासून तीन इंचावरती एक मार्किंग करणार आहोत. तसेच या बाजूला देखील आपण मार्किंग करणार आहोत. तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आपण. याप्रमाणे मार्किंग करून घेतल्यानंतर आता आपण आता आपण येथे मध्य काढलेला आहे, याचा मध्य काढला. मध्यावरती आपण रेष आखून घेणार आहे. मध्यावरती रेष आखून घेतलेली आहे. आता इथे आपण नाडी लावणार आहे. आम्ही येथे नाडी तयार केलेली आहे. तुम्ही नाडी तयार करून घेतली तरी चालेल किंवा बाजारामध्ये सर्व कलरमध्ये सर्व कलरमध्ये नाडी मिळते. ती रेडीमेड नाडी आणून तिला तुम्हाला ज्याप्रमाणे येथे चिमणी लावायची आहे त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. हे जे लटकन केलेलं आहे आपण लटकन लावू शकता रेडीमेड किंवा कपड्याचं असं लटकन वेगवेगळ्या आकाराचं तयार करून तुम्ही याला जोडू शकता. याप्रमाणे नाडी तयार केल्यानंतर ही नाडीची लांबी साधारणतः एक पाऊण मीटर मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाडी कमी जास्त करू शकता. याप्रमाणे ही पाऊण मीटर नाडी आहे. अशा दोन नाड्या आम्ही तयार केलेल्या आहेत. पाऊण मीटरच्या दोन नाड्या तयार केलेल्या आहेत, दोन्ही बाजूला दोन. याप्रमाणे तयार केलेली नाडी येथे ठेवणार आहोत. एक इंच बाहेर ठेवलेली आहे आणि याप्रमाणे ठेवून येथे आम्ही शिलाई शिवून घेणार आहोत. अशा दोन्ही बाजूच्या नाड्या आम्ही शिवून घेणार आहोत. याप्रमाणे आपण तयार केलेली नाडी मार्किंगवरती पहा या पद्धतीने लावून घेतलेली आहे. एक इंच पुढे सोडलेलं आहे, अर्धा इंच सोडलं तरी चालेल, लॉक करून घेतली. दुसऱ्या बाजूची नाडी देखील या पद्धतीनेच आपण शिवून घेतलेली आहे. ही आतील बाजू आहे. आता आपण अस्तरची घडी घालून आपण अस्तराने कापलेलं कापड हे देखील पहा, याची घडी घातलेली आहे. अस्तर आणि कापलेलं कापड इथे एकत्र ठेवणार आहे. घडी आहे, अस्तरची देखील आपण घडी केलेली आहे आणि हे एकदम तंतोतंत मापाने बरोबर ठेवायचं आहे. याप्रमाणे ठेवून झाल्यानंतर जे माप अस्तरचं आहे त्या मापाने गळ्याचा आकार, कमरेचा आकार, साईड आणि मुंडा हा अस्तरच्या मापाप्रमाणे एकदम करेक्ट आपण कापून घेणार आहोत. तुम्ही पिन लावून घ्या, पिन लावून कापले तरी चालेल, इस्त्री करून घ्या, इस्त्री करून कापले तरी चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही कापू शकता. याप्रमाणे अस्तरच्या मापाप्रमाणे करेक्ट आपण कापडसुद्धा कापून घेतलेलं आहे. आपण नेहमी कापड वाढून कापतो. आपण येथे कमरेचा भाग आणि गळ्याचा भाग उलटवून घेणार आहे, म्हणून आपण कापड आणि अस्तर करेक्ट कापलेलं आहे. आता आपण अस्तर बाजूला ठेवूया आणि आपल्याला येथे नाडी बाहेर येण्यासाठी एक होल करणार आहे आपण. ते होल तयार करण्यासाठी आपण एक होल तयार करणार आहे, ते कपड्याने आपण तयार करणार आहे. तर दोन बाजूला दोन पट्ट्या लावून आपण हे होल तयार करणार आहे. त्याच्यासाठी आपण येथे मिडलला एक मार्क करणार आहोत. सुलट बाजूला, हे कपड्याची सुलट बाजू आहे, बरोबर त्याच्या मिडलला मी इथे एक चॉकने मार्क केलेला आहे.
आता कापड ओढून घेऊया. ही बाहेरची बाजू आहे, याच्याबरोबर मध्यावरती सव्वा चार इंच ते दोन पॉईंट एक बरोबर याच्या मिडलला आपण होल तयार करणार आहे. ते होल साधारणतः पाऊण इंचाचा असेल, साधारणतः पाऊण इंचाचं असेल. वरती तीन पॉईंट आणि खाली तीन पॉईंट याप्रमाणे आपण पाऊण इंचाचं होल तयार करणार आहोत. ते होल तयार करताना आपण तुम्ही साधं काजे तयार केले तरी चालतील, मशीनवरती एक काजा तयार करून केला तरी चालेल. आम्ही इथे एक होल तयार करणार आहोत. या इथे आपण इथे चौकोन अस्तर घेतलेलं आहे आणि घडी घालून हे बरोबर मार्किंग करून घेतलेलं आहे. मार्किंगच्या मापाचंच आपण नाडी बाहेर येण्यासाठी होल तयार करणार आहे. घडी घेतलेली इथे, ही घडी ह्या घडीला मॅच केली आणि आता आपण चौकोन तयार करणार आहे. हा आपला मिडल आहे. आपण येथे आयताकार म्हणजे चौकोन शिलाई घेणार आहे. एका शिलाई आणि दुसऱ्या शिलाईमधलं अंतर हे एकदम कमी ठेवणार आहे, एक पॉईंटचं ठेवणार आहे. याप्रमाणे हे अंतर आपण शिलाई करून घेतलेले पहा. याप्रमाणे चौकोन शिवून घेतलेलं आहे. दोरी कापून घ्यायचं. आता आपण मध्ये कापणार आहोत. इथे घडी घातली आणि थोडंसं कापून घेतले, बरोबर मध्ये कापायचे, मध्ये कट केलेलं आहे. आता आपण थोडं थोडं अंतर शिल्लक ठेवायचं. शिलाईच्या अलीकडे पाव इंचापर्यंत थांबायचं आहे आणि तिथून असा क्रॉस कापायचा आहे. क्रॉस म्हणजे शिलाईच्या टोकांपर्यंत कापायचं आहे. बस, शिलाईच्या टोकांपर्यंत कापायचं आहे, असं खाली आणि वरती.
याप्रमाणे आपण कापून घेतलं. आता आपण पूर्ण कापड याप्रमाणे उलटवून घेणार आहोत. आतमध्ये घेऊन इथे आपण होल तयार केलेला आहे आणि त्याच्यानंतर उलटवून घेतल्यानंतर चारही बाजूने आपण शिलाई मारलेली आहे आणि हे कापड आपण थोडंसं कापून घेणार आहोत. आता आपण हा कापलेला कापड याप्रमाणे ठेवणार आहोत आणि याच्यावरती आपण अस्तर याप्रमाणे ठेवणार आहोत आणि पूर्ण गळ्याचा भाग पूर्ण गळ्याचा भाग शिवून घेणार आहोत. आणि गळ्याचा भाग शिवून झाल्यानंतर हा कमरेचा भाग देखील आपण पाव इंचाच्या अंतराने शिवून घेणार आहोत. इथे आपण अस्तर आणि कापड एकत्र ठेवून कमरेच्या भागाला पाव इंचाच्या अंतराने पूर्ण शिवून घेतलेला आहे. पाव इंचाच्या अंतराने पूर्ण शिवून घेतलेला आहे. कमरेचा भाग शिवून घेतल्यानंतर आपण गळ्याचा भाग शिवून घेतलेला आहे. गळ्याचा भाग शिवून घेतलेला आहे. पूर्ण गळा पाव इंचाच्या अंतराने शिवून घेतलेला आहे आणि त्या गळ्याला इथे असे कट मारलेले आहेत. गळा उलटवण्यास सोपा जावा असे कट मारलेले आहेत. याप्रमाणे शिवून घेतल्यानंतर आता आपण हा भाग पूर्ण उलटवून घेणार आहे. पूर्ण शिवलेला भाग आपण उलटवून घेणार आहे. इथे आपण दोन्ही भाग याप्रमाणे उलटवून घेतलेले आहे. दोन्ही नाड्या आता आतमध्ये गेलेल्या आहेत, याच्या आतमध्ये आहे. त्या दोन्ही नाड्या आपण होलमधून बाहेर काढणार आहे. तर याप्रमाणे आपण आपल्या नाडी हाताला याप्रमाणे आपण एक नाडी जशी ही बाहेर काढली तशी दुसरी नाडी देखील आपण बाहेर काढणार आहे. याप्रमाणे हा दोन्ही नाड्या आपण बाहेर काढल्यानंतर याला आपण व्यवस्थित इस्त्री करून घेणार आहोत. याला बॅकला आपण पूर्ण व्यवस्थित इस्त्री करून घेतल्यानंतर अस्तर आणि कापड एकत्र शिवून घेणार आहोत. बॅकला आपण चारही बाजूनी शिवून घेतलेलं आहे. पहिल्यांदा इस्त्री करून घेतलं. इस्त्री करून घेतल्यानंतर पूर्ण अस्तर आणि कापड एकत्र ठेवून चारही बाजूनी शिवून घेतलेलं आहे. आणि जिथे आपली नाडीचा मेड मध्यभाग आहे त्याला आपण येथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या मध्याच्या अलीकडे म्हणजे नाडीमध्ये राहील, इथे नाडी इकडे तिकडे सरकू नये म्हणून आपण बाजूने शिवून घेणार आहोत. याप्रमाणे आपण नाडी खाली वरती सरकू नये म्हणून असा चौकोन शिवून घेतलेला आहे. याच्यामध्ये नाडी आहे. इथे आम्ही लाल कलरचा दोरा वापरलेला आहे तुम्हाला दिसण्यासाठी. तुम्ही इथे मॅचिंग दोऱ्याने पूर्ण असा चौकोन शिवून घ्यायचा आहे की ज्याच्यामध्ये नाडी राहील. त्याच्यानंतर नाडीचा भाग जेव्हा तुम्हाला इथे ॲडजस्ट करायचा असेल कमरेला तेव्हा नाडीचे दोन्ही भाग असे याप्रमाणे ओढायचे आहेत. हा भाग तुम्ही नाडीचा ओढायचा आहे असा.
कमरेला बांधल्यानंतर तो भाग तुम्हाला ॲडजस्ट करता येतो. कमरेला बांधल्यानंतर तुम्हाला हा भाग ॲडजस्ट करता येतो. बांधून झाल्यानंतर तुम्ही येथे गाठ मारून घ्यायची आहे. आता आपण बाही तयार करायला घेणार आहोत. मी तुम्हाला प्रथम एक बाही तयार करून दाखवणार आहे. कापड आणि अस्तर एकत्र ठेवलेले आहे. त्याच्यानंतर आपण हा जो दंडघेराचा भाग आहे इथे पाव इंचच्या अंतराने येथे शिलाई घेणार. येथे त्रिकोण आहे, येथे देखील त्रिकोण शिलाई घेणार आहे आणि पुन्हा आपण पाव इंचाच्या अंतराने दंडघेराकडे शिवून घेणार आहोत. हे जे कापड आहे ते सुलट आहे आणि ही दंडघेराची शिवून दंडघेर शिवून घेतल्यानंतर आपण बाही उलटवून घेणार आहे. पाव इंचाच्या अंतराने दंडघेर शिवून घेतलेला आहे. येथे त्रिकोण त्रिकोण शिवून घेतलेला आहे. आता आपण मधला भाग कापून घेणार आहे. इथे शेवटपर्यंत शिलाईपर्यंत एक नॉच मारणार आहे आणि आता हा शिवलेला भाग आपण उलटवून घेणार आहे. इथे घडी घेऊन इथे घडी घेऊन आपण व्यवस्थित टोक येण्यासाठी घडी घातलेली आहे आणि हा दंडघेराचा भाग याप्रमाणे उलटवून घेणार आहे. टोक येण्यासाठी तुम्ही इथे पेन्सिल किंवा वापर करा. आता आपण याला इस्त्री करून घेणार आहे आणि बाही चारही बाजूने शिवून घेणार आहे. बाही उलटवून घेतल्यानंतर चारही बाजूने शिवून घेतलेली आहे. कापड आणि अस्तर एकत्र ठेवून चारही बाजूने शिवून घेतल्यानंतर अस्तरच्या बाहेरचं कापड, एक्स्ट्रा कापड जे जास्तीचं कापड आहे ते अस्तरच्या मापाप्रमाणे आपण कापून घेणार आहे. आपण अस्तरच्या बाहेरचं कापड एक्स्ट्रा कापड कापून घेतलेलं आहे. आता तयार केलेल्या नाड्या आपण या तयार केलेल्या नाड्या येथे दंडघेराच्या कडेला याप्रमाणे एक्स्ट्रा ठेवून शिवून घेणार आहोत. या नाडीची ही नाडीची लांबी साधारणतः बारा इंच आहे. कमी जास्त तुम्हाला जास्त लांब लावायचे असतील तुम्ही लावू शकता. याप्रमाणे ठेवून आपण लॉक करून घेणार आहे.
दोन्ही बाजूला दोन नाड्या याप्रमाणे आपण शिवून घेणार आहे. याप्रमाणे दोन्ही बाजूला दोन नाड्या तयार करून घेतल्यानंतर ही बाही बघा याप्रमाणे तयार झालेली आहे. आता याचप्रमाणे आपण आता दुसरी बाही तयार करणार आहे. इथे दाखवल्याप्रमाणे आपण दोन्ही बाह्या तयार केलेल्या आहेत. दोन्ही बाह्यांना नाड्या लावून तयार केलेल्या आहे. याप्रमाणे तुम्ही ही बाही तुम्ही पाहिजे तशी ॲडजस्ट करून याची गाठ बांधू शकता. तुम्हाला जर लूज हवी असेल तर लूज ठेवू शकता, टाईट हवे पाहिजे असेल तर टाईट करू शकता. इथे बॅक ठेवलेला आहे, आपला हा फ्रंट देखील तयार आहे. तेव्हा आपण इथे फ्रंट आणि बॅक एकत्र ठेवून पाव इंचाच्या अंतराने दोन्ही बाजूचे फ्रंट आणि बॅक शोल्डर शिवून घेणार आहोत. दोन्ही बाजूचे शोल्डर शिवून घेणार आहोत. इथे पाव इंचाच्या अंतराने शोल्डर शिवून घेतलेला आहे. आपण पाव इंचाच्या अंतराने शोल्डर शिवून घेतलेला आहे. आता ही जी बाही आहे ती आपण इथे फ्रंटचा भाग फ्रंटला आणि बॅकचा भाग बॅकला याप्रमाणे दोन्ही बाह्या पाव इंचाच्या अंतराने शिवून घेणार आहोत. इथे बाही आणि फ्रंट बॅकची बॉडी एकत्र ठेवून पाव इंचाच्या अंतराने पूर्ण बाही शिवून घेतलेली आहे. अशा दोन्ही बाजूच्या बाह्या आपण पाव इंचाच्या अंतराने शिवून घेतलेल्या आहे. आता आपण साईड शिवून घेणार आहोत. या इथे याप्रमाणे तुम्ही आपण जी मार्किंग केली होती त्या मार्किंगवरती आपण शिवून घेणार आहे. इथे दंडघेराचा निम्मा घेणार आणि आपण ह्या मार्किंगवरती शिवून घेणार आहोत. अशी आपण दोन्ही बाजू शिवून घेणार आहोत. अशा आपली साईड शिवून झालेली आहे. दोन्ही बाजूची साईड आपण मापाप्रमाणे शिवून घेतलेली आहे. दंडघेराला पण मापाप्रमाणे आपण शिवून घेतलेलं आहे. अशा दोन्ही बाजू आपण दोन्ही साईड आपण शिवून पूर्ण केलेले आहेत.
तर याप्रमाणे आपला हा ॲडजस्टेबल ब्लाउज पूर्ण शिवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्याचं जर तुम्ही पार्ट वन नसेल पाहिलं असेल तर त्याचं लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही तिथूनही पाहू शकता. हे पहा, इथे कमरेला टाईट लूज करून तुम्ही हवी तितकी साईजमध्ये ह्याला ॲडजस्ट करू शकता.